सव्वीस जून ते एक जुलै दरम्यान महाराष्ट्रातील या भागात पावसाचा जोर वाढणार, पंजाबराव डख यांनी वर्तवला तातडीचा अंदाज. तर प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी ताजा हवामान अंदाज वर्तवला आहे व त्यामध्ये त्यांनी म्हटले की सध्या जो महाराष्ट्रामध्ये पाऊस सुरू आहे तो पाऊस साधारणपणे एक जुलैपर्यंत अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे व खास करून मराठवाडा व विदर्भामध्ये खास करून या पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. यामध्ये विदर्भातील अकरा जिल्हे व त्यासोबतच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, हिंगोली, वाशिम, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात जोरदार पाऊस पडणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. पुढे पंजाब यांनी म्हटले की साधारणपणे मराठवाडा आणि विदर्भामध्ये पुढील पाच ते सहा दिवस म्हणजे साधारणपणे एक जुलैपर्यंत चांगला पाऊस होईल अशी वक्तव्य शक्यता त्यांनी वर्तवली आहे. म्हणजेच एक तारखेपर्यंत नंतर देखील विदर्भामध्ये पावसाचा जोर राहणार असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. तसेच मराठवाड्याच्या बाबतीत त्यांनी म्हटले आहे की साधारणपणे आज सव्वीस ते सत्तावीस जून दरम्यान चांगला पाऊस होईल व तो शेतीसाठी नक्कीच फायद्याचा ठरेल असे देखील त्यांनी म्हटलेले आहे.